ठाणे घोडबंदर भागात अवजड वाहने उलटल्याने कोंडी, वाहनांच्या रांगा घोडबंदर रोड येथील पातलीपाडा उड्डाणपुलाजवळ दोन अवजड वाहने उलटल्याने घोडबंदर मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. ठाणे घोडबंदर येथील पातलीपाडा उड्डाणपुलाजवळ दोन अवजड वाहने उलटल्याने घोडबंदर मार्गावरील वाहतूक ठप्प झाली. या वाहतूक कोंडीमुळे काही वाहन चालक विरुद्ध दिशेने वाहने चालवित आहेत. त्यामुळे कोंडीत भर पडत आहे. नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा तसेच विरुद्ध दिशेने वाहतूक करू नये असे आवाहन वाहतूक पोलिसांनी केले आहे. ठाण्याहून घोडबंदरच्या दिशेने रसायनांनी भरलेली पोती घेऊन कंटेनर वाहतूक करत होता. या वाहनामध्ये तब्बल 35 टन वजनाची पोती होती. बुधवारी पहाटे 2 वाजताच्या सुमारास कंटेनर पातलीपाडा उड्डाणपुलाजवळ आला असता वाहन चालकाचे नियंत्रण सुटून कंटेनर उलटला. त्यानंतर आणखी एक अवजड वाहन तेथेच उलटले. त्याचा परिणाम वाहतूक व्यवस्थेवर झाला. अपघातग्रस्त वाहनांमध्ये मोठ्या प्रमाणात साहित्य असल्याने बुधवारी सकाळी 10 नंतरही येथील अपघातग्रस्त वाहने रस्त्यावरून बाजूला करणे शक्य झाले नाही. या मार्गावर वाहतूक कोंडी झाल्याने काही वाहनचालकांनी विरुद्ध मार्गाने वाहतूक करण्यास सुरुवात केली. त्यामुळे दोन्ही मार्गावर कोंडी झाली आहे. वाहनचालकांनी पर्यायी मार्गांचा वापर करावा, विरुद्ध दिशेने वाहतूक करू नये असे आवाहन पोलिसांनी केले आहे.